घरपट्टी आणि पाणीपट्टी 30 सप्टेंबरपर्यंत भरा असे आवाहन माधवनगर ग्रामपंचायतीकडून केले जात आहे. अन्यथा पाणी कनेक्शन कट करण्याचा इशारा माधवनगर ग्रामपंचायतीकडून देण्यात आला आहे. माधवनगरमधील बऱ्याच मिळकतदारांची घरपट्टी आणि पाणीपट्टी थकीत असल्याने माधवनगर ग्रामपंचायतकडून सध्या घरपट्टी पाणीपट्टी भरण्यासाठी नागरिकांना आवाहन केले जात आहे. यासाठी गाव आणि वाडी वस्तीमध्ये रिक्षातून पुकारून नागरिकांमध्ये जागृती निर्माण करण्याचे प्रयत्न ग्रामपंचायत करीत आहे. 30 सप्टेंबरपर्यंत जो मिळकतदार चालू वर्षाची घरपट्टी भरेल त्यांना 5% सूट देण्याची घोषणा ग्रामपंचायतीकडून करण्यात आली आहे. तसेच थकीत पाणीपट्टी भरून सहकार्य करा असे आवाहनही केले जात आहे. अन्यथा नळ कनेक्शन कट करण्याचा इशारा माधवनगर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो, उपसरपंच राजकुमार घाडगे आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी दिला आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. माधवनगर गावातील सर्व मिळकत धारकांना कळवण्यात येते की आपली घरपट्टी व पाणीपट्टी भरून सहकार्य करा. 30 सप्टेंबर 2024 अखेर चालू वर्षाची घरपट्टी भरणा केल्यास 5% सूट देण्यात येईल. या संधीचा लाभ घ्यावा. पाणीपट्टी थकबाकी भरून सहकार्य करा, अन्यथा आपले नळ कनेक्शन बंद केले जाईल.